की आगामी काळात होणाऱ्या निवडणुका लक्षामध्ये ठेवून त्यांना फक्त देवदत्त निकम हा संपवायचा आहे, नाही तर यांच्या डोक्यात मला फक्त जेलमध्ये टाकायचा. जसं संजय राऊतांना टाकलं आणि देशमुखांना त्या ठिकाणी टाकलं, तशा प्रकारे देवदत्त निकम आत बंद करून टाकायचा, परत बाहेर आलाच नाही पाहिजे. मी मगाशी जे सांगितलं की जे गुंड ज्यांच्यावर तडीपारीचे गुन्हे फाईल रेडी आहेत ते यांच्या सोबत गाडीत त्या ठिकाणी बसतात. परवाच्या सभेत ते गोंधळ होते. पोलीस स्टेशनला जे फरार आहेत त्याची मी यादी पारगाव पोलीस स्टेशन दिले. हे आरोपी यांच्या गाडीत आणि रात्ररोज सत्कार करतात, मंत्र्यांसोबत फिरतात, यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. आगामी काळात होणाऱ्या निवडणुका लक्षामध्ये ठेवून त्यांना फक्त देवदत्त निकम हा संपवायचा आहे आणि मला जेलमध्ये टाकल्यानंतर यांना सगळं रान त्या ठिकाणी मोकळं होणार आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, या पुढच्या काळामध्ये देखील कुठलं इतक्या खालच्या स्तराला हे राजकारण जाणार आहे का हे काही करून मला फक्त बदनाम करायचं षडयंत्र. त्यामुळे गेले 34 वर्ष मी त्यांच्या सोबत होतो, तोपर्यंत माझा सगळा इतिहास त्यांना माहिती, त्यांचा देखील मला सगळा त्या ठिकाणी माहीत आहे. तरी पण मधल्या काळामध्ये देखील एका खोट्या केसमध्ये मला जेलमध्ये टाकण्याकरता यांनी पोलीस यंत्रणा एवढा दबाव आणला होता, पण सगळं काय त्याच्यामध्ये त्यांनी तपासलं, त्याच्यात कुठल्या प्रकारे निष्पन्न झालं नाही, म्हणून मी त्या ठिकाणी वाचलो. नाही तर यांच्या डोक्यात मला फक्त जेलमध्ये टाकायचा, जसं संजय राऊतांना टाकलं अनिल देशमुखांना त्या ठिकाणी टाकलं, तशा प्रकारे देवदत्त निकम आत बंद करून टाकायचा, परत बाहेर आलाच नाही पाहिजे. मी मगाशी जे सांगितलं की जे गुंड ज्यांच्यावर तडीपारीचे गुन्हे फाईल रेडी आहेत ते यांच्या सोबत गाडीत त्या ठिकाणी बसतात. परवाच्या सभेत तेच गोंधळ होते. पोलीस स्टेशनला जे फरार आहेत त्याची मी यादी पारगाव पोलीस स्टेशन दिले. हे आरोपी यांच्या गाडीत आणि रात्ररोज सत्कार करतात, मंत्र्यांसोबत फिरतात, यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. आता मी जे सांगितलं की हे जे काही सगळं चाललेलं आहे ते माननीय सहकार मंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या संस्था चालू आहेत आणि हे सगळं त्यांना सगळं माहीत आहे. आणि मेन टोळीचा त्याच्या मागे जे मेन ब्रेन आहे ते देवेंद्र शाह. आणि तुम्हाला मी 100% सांगतो की उद्या माझ्या किंवा माझ्या जेवढे सहकारी आहेत, यांच्या जीवितात काय धोका जर झाला तर ही जेवढी मी नावं त्या ठिकाणी घेतली आहेत ही सगळी त्याला आपण समजावं. परंतु आम्ही आता जीवावर उदार झालेला असेल, काय व्हायचं असेल ते होईल. आता
ढकललं कोणी आणि काय कारण होतं का तुम्हाला मारायचा प्रयत्न होता?
मी तुम्हाला सांगतो की त्यांचा प्लॅन तशाच पद्धतीचा होता. देवेंद्र शाह ज्यावेळी पळत आला त्याला खाली जर हे करा हे करा, त्याला मला तुडवायचं त्या ठिकाणी होतं, मारायचं होतं, माझा हातपाय फ्रॅक्चर त्यांचा करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होता आणि हा याची मोडतोड झाली, हा हॉस्पिटलला तिकडे मी तर सांगितलं काय व्हायचं माझं ते होईल, मी आता जीवावर त्या ठिकाणी उदार झालेलोच आहे, काय मला त्याची अजिबात नाही. काय या तालुक्यामधून बाबू घेऊन हुतात्मा झाले, उद्या काय. मी ज्यावेळी तिथं वरती स्टेजवरती चढत होतो त्यावेळी आपण पाहताय का यांच्या पक्षाचे कार्याध्यक्ष निलेश थोरात ते तिथं हात वर करून मला वर येऊन देत नव्हते, तुम्ही वर यायचं नाही. मी काय काय बोललो ते त्याच्या तुमच्यात रेकॉर्डिंगला आहे. त्याच्या पाठीमागं अक्षय काळे होता, विष्णू हिंगे होता, राजनीच्या नरसिंह पतसंस्थेचा संतोष वाघ ते देखील त्याच्यामध्ये समावेश होते आणि देवेंद्र शाहकडून आणि आनंदराव शिंदे अवसरीचे ते होते. असे आहेत त्याच्यात रेकॉर्डिंग मध्ये सगळे.